सर्जनशीलतेची एक पर्वणी असते. मुंबईतल्या सांताक्रूझमध्ये यंदा गणेश भक्त दीपक मखवाना यांनी आपल्या घरगुती गणपतीच्या देखाव्यात परंपरेला आधुनिकतेची जोड दिली होती. राज्यात वेगानं उभ्या राहणाऱ्या नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचं एक सुंदर चित्रण त्यांनी आपल्या देखाव्यात सादर केलं होतं. गणरायाच्या चरणी आधुनिक महाराष्ट्राचं स्वप्न मांडणारा हा देखावा पाहण्यासाठी भाविकांची गर्दी झाली होती. दीपक मखवाना यांच्या या अभिनव प्रयोगाचं सर्वत्र कौतुक सुद्धा झालं.
मुंबईतल्या सांताक्रूझचे रहिवासी गणेशभक्त दीपक मकवाना यांनी आपल्या घरगुती गणपती देखाव्यात राज्यात वेगानं विकसित होणाऱ्या पायाभूत सुविधांच्या जाळ्याचं मनोहारी चित्र साकारलं आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ आणि सुविधांची अप्रतिम प्रतिकृती साकारत मकवाना यांनी परंपरा आणि आधुनिकता यांचा संगम घडवणारा देखावा सादर केला आहे. हा देखावा गणेशभक्तांच्या आकर्षणाचं केंद्र बनला असून त्यांच्या या अभिनव प्रयोगाचं कौतुक होत आहे.
इस साल गणपति सजावट के लिए मैंने नवी मुंबई का इंटरनेशनल एयरपोर्ट जो अभी 1.5 महीने में ओपन होने वाला है, वो मैंने थीम रखा हुआ है। आप देख सकते हैं यहाँ पे फ्लाइट टेक ऑफ होता है, लैंडिंग भी होता है और यहाँ पे ये महाराष्ट्र का सबसे बड़ा एयरपोर्ट बनने वाला है। हर साल भारत में जो डेवलपमेंट होता है वो स्केल पे मैं थीम रेडी करता हूँ। इसके पहले मैंने वंदे भारत ट्रेन किया था, तेजस फाइटर जेट किया था, वर्ल्ड का tallest rail bridge Chenab river KIA था, वर्ल्ड का टॉलेस्ट स्टैच्यू ऑफ यूनिटी किया था, सरदार वल्लभ भाई पटेल किया था और ये मेरा थीम है नवी मुंबई इंटरनेशनल एयरपोर्ट। इसको बनाने के लिए मुझे 15 से 20 दिन का समय लगा था और 8 से 10 हज़ार का खर्चा आया था।
दूरदर्शन बातम्यांसाठी गौरव कागडा, मुंबई.